आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सर्वात पहिला मी तुम्हाला सर्व निष्ठावान शिवसैनिकांना मी जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. निष्ठावान आहोत की नाही आपण? कट्टर साबित केलेला आपण. बरोबर 3 वर्ष पूर्ण होतील 21 तारखेला. तो काळा दिवस म्हणा किंवा काळी रात्र असेल, शिवसैनिकांच्या आयुष्यामध्ये खरंच 21 जून म्हणजे तसा दिवस मोठा तो. मला वाटतं त्या दिवशी सूर्यनमस्कार सर्वात मोठा दिवस म्हणून सूर्याला नमस्कार करण्यासाठी आम्ही सर्व तयारी करत होतो आणि बातमी धडकली, तो काळा अंधार पडला की शिवसेना फुटली. या भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या बगलबच्चांनी शिवसेना संपवायचा प्रयत्न केला. संपेल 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 गप्पा मारल्या, संपली का शिवसेना? तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच जोमाने शिवसेना त्यापेक्षा जोरात उभी आहे हे तुम्ही आजच्या उपस्थित करून दाखवून दिलं. सावंतसाहेब, उल्हासनगरमध्ये एक वेगळं वातावरण होतं. गेले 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 गेले, अरे गेले. आमच्या लोकांनी, आमचे भगवान मोहिते बोलतात, गेले ते गेले ते राहिले ते, अरे कट्टर मावळे म्हणा, शिवाजी महाराजांचे मावळे, बाळासाहेबांचे मावळे, उद्धव साहेबांचे मावळे आहेत की नाही? बऱ्याच लढाया झाल्या, त्रास झाले सगळ्यांवर, कारण हे आमचं जसं भूकंपाचं रिश्टर स्केल जास्त असलेले केंद्र होते. KalyanLokSabha म्हणजे मतदारसंघ म्हणजे काय, आवडता लोकसभा मतदारसंघ, मग इथं जाम, पण लोक हटली नाहीत. आमचे शाहू असतील, शिवाजी जावळे असतील, पहिल्यापासून पहिली केस यांच्यावरच होती. आमचा सुरेश पाटील असेल, नको त्या केसेस केल्या अगदी. आता केसेस करणारे थकले, आता ते सरळ झाले. खरोखर आजच्या उपस्थितीमुळे मी तुमचं कौतुक करतो. प्रत्येकाने मेहनत घेतली, उपशहर प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपशहर संघटिका असतील, विभाग संघटिका असतील. निमित्त आहे उद्धव साहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्राला महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद या शिवसेनेला जिंकायच्यात, कारण आणि म्हणून महानगरपालिकेला पिंजून काढण्यासाठी सर्व नेत्यांची नेमणुका केल्या आहेत. आपल्याकडे अनुभवी केंद्रीय मंत्री गीते साहेब, खोत साहेब तर आपल्याबरोबर आहेत, प्रत्येक जण ओळखतो, अगदी प्रत्येक शिवसैनिक खोत साहेबांना कोण ओळखत नाही असं नाही आहे, कारण ते नेहमीच इथं आहेत, सुखदुःखात आहेत, कार्यक्रमाला आहेत. हा कार्यक्रम लावा, ही मेळावा लावा, ती बैठक लावा, ती होऊ दे चर्चा, सगळ्या प्रत्येक कार्यक्रमाला खोत साहेब आहेतच. आता ज्यांनी जळगावमध्ये त्या गद्दारांना पाणी पाजलं ते संजय सावंत सुद्धा आपल्या बरोबर आहेत.
आता हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत महानगरपालिका जिंकायची ना नक्की, त्याला मेहनत करावी लागणार आहे. करायची तयारी आहे शिंदेजी? तुमची नगरपालिका एक वेगळ्या जिद्दीने पेटलेली लोक आहेत. जो त्रास सहन केला तो त्रासाचा म्हणजे वचपा काढायचे दिवस म्हणजे निवडणूक आहे. आता ती आपल्याला संधी मिळते. भरपूर त्रास सहन केला आपण, केला की नाही? आता त्याचा राग मी पहिल्यापासून सांगतो, राग ठेवा, चीड आली पाहिजे, चीड. ज्या शिवसेनेला आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला संपवलं, आम्हाला राग आला पाहिजे, चीड आली पाहिजे. आणि त्यांना संपवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही ही मनात खूनगाठ घातली पाहिजे. पण आम्ही संपवणार म्हणजे करणार हे सगळं त्यांनी कशासाठी केलं की सत्ता काबीज करण्यासाठी. केंद्रातली सत्ता घेतली, राज्यातली सत्ता घेतली, याचं मागे सांगितलं भस्मासूर येणार. काय बोलतात ते, कुठला रोग, भस्म्या. अरे ग्रामपंचायत सुद्धा यांना पाहिजे आणि त्यासाठी वाटेल ते. केंद्रामध्ये हरतायत म्हटल्यानंतर ते राज्यामध्ये EVM manage केलं, ते आपण बघितलेलं आहे. अगदी हरणारा पक्ष पुन्हा अगदी जास्तीत जास्त प्रयोग करतात, सगळे कपट कारस्थान, हे सगळे काही करू शकतात. मग महानगरपालिका सुद्धा निवडणुका मिळण्यासाठी आम्हाला काही करतील, पण आपण त्यासाठी जागरूक राहायचे. जागरूक राहायचं म्हणजे काय करायचं? आता प्रोग्राम लागलेले आहेत निवडणुकीचे, 11 ते 16 प्रगणक रचना करणे. प्रगणक म्हणजे काय ते समजून घेतली पाहिजे यंत्रणा. जेव्हा समोर बिलंदर आणि कपटी रावणासारखे लोक समोर आहेत, तेव्हा आपण सतर्क असलं पाहिजे. अगदी डोळ्यात तेल घालून ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आपण पाहिली पाहिजे. नाही तर आपण सगळं युद्ध सामुग्री सगळी तयार आहे आणि गाफील राहिलो तर मग हार होते. म्हणून आत्तापासून का बैठक लावलेली आहे की परवाच एक प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे, ते सर्वोच्च न्यायालयाने दणका दिला म्हणून निवडणुका लावलेल्या आहेत, नाही तर यांची अजिबात येऊ नाही. यांचा एक छत्री कारभार चालला होता, सगळ्या ठिकाणी ओरपडायचं, टेंडरपासून हे सगळे रस्ते खोदलेले आहेत, टेंडर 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 आणि टेंडर, त्यासाठी निवडणुकाच नको होत्या. पण केंद्रामध्ये अधुरी सत्ता आली म्हणून राज्याच्या निवडणुका लागल्या. आता राज्याच्या निवडणुका लागल्यानंतर तिथं सुप्रीम कोर्टामध्ये आपले संविधानाला मानणारे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले मुख्य न्यायाधीश बसल्यानंतर त्यांनी आदेश दिला की महाराष्ट्राच्या निवडणुका 4 महिन्याच्या आतमध्ये घ्या, म्हणून नाही त्या निवडणुका घेता येत, त्याची इच्छा नव्हती, असंच बरोबर मध्ये ओरडू पाहिजे होता. आता निवडणुका लागल्या पण त्याचा कार्यक्रम आला. पगणक गटाची स्थापना म्हणजे जे सेन्सस, जे आपली जनगणना झालेली 2011ची, एवढे सक्षम पंतप्रधान आहेत की 2021ची जनगणना अजून ते जाहीर करू शकले नाहीत.
आणि 2011ची जनगणना आहे, त्या आधारावर 2017ला निवडणूक झाल्या, 2021ला 19ला निवडणुका झाल्या, 2022ला निवडणूक झाल्या. आता तीच जनगणनेच्या आधारे पुन्हा प्रगणक गटाची जी झालेली आहे ते गटाची स्थापना करायची, मग त्याची स्थळ पाहणी करायची जी झालेली आहे, प्रभाग रचना करायच्या, ते अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, त्याचे साचेबद्ध कार्यक्रम आहे, तो प्रत्येकाला माहीत असणार, व्हॉट्सअपवर फिरतात. हे सर्व प्रभाग रचना, प्रारूप प्रभाग रचना करून ती मंजुरीसाठी शासनाकडे पाठवायची, त्याच्यावर सूचना आणि हरकती घ्यायच्या. सूचना त्या हरकती घेतल्यानंतर पुन्हा ती प्रसिद्धीसाठी तिकडे जाणार आणि अंतिम यादी, अंतिम प्रभाग रचना येईल ती साधारणतः 4 सप्टेंबर, म्हणजे आजपासून 4 सप्टेंबर, म्हणजे साधारणतः ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागणार आहेत. म्हणजे ही प्रक्रिया प्रशासनाला पूर्ण करण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंतची मुदत आहे, पण त्या दरम्यान प्रभाग रचना कशी होते, मतदार याद्या कशा फुटतात, या प्रत्येकाकडं या उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण यांचा सगळा खटाटोप चालला की सगळ्या निवडणुका आम्हाला जिंकायचे, त्यासाठी वाटेल ते करू. मग ते काय करू शकतात, तर प्रभाग रचना करताना काहीतरी त्यांच्या फेवरचं कसं करता येईल, मग त्या अगोदरपासून आपण अधिकाऱ्यांना ताब्यात घ्यायची, अधिकाऱ्यांना अगोदरपासून आपण ॲलिगेशन्स करा, हे असं करणार, ते असं करणार, हे असं करणार, आपल्याला पाहिजे, त्याच्या विरुद्ध ते करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे बिलंदर लोकांना हाताशी धरून हे अधिकारी, प्रशासन अधिकारी हे असं असं करणार आहे, आपण बोंबाबोंब करा, तर आणि तरच ती प्रभाग रचना आपल्याला अपेक्षा नाही तर त्यांच्या फायद्याची असलेली ती करतील. म्हणून प्रत्येकाने प्रभाग रचना कशी होते ते बरोबर जे जनगणनेचे ब्लॉक आहेत ते कुठे फोडतायत का, नॅचरल बाउंड्री धरली जाते का, हे बारकाईने बघायचे. बघणारे लक्ष ठेवणार. उपशहर प्रमुखांनी सगळे, मी त्या दिवशी मिटिंग घेतली, सांगितलं होतं साहेब आम्ही मिटिंग घेतली, सर्वांना सांगितलं की प्रत्येकाने लक्ष ठेवायचं ते म्हणजे रोज 1 तास तरी महानगरपालिकेमध्ये जायचं, बसायचं, तिथं काय चाललेलं आहे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. त्याचबरोबर पुन्हा आठवण करून द्या, हे भारतीय जनता पार्टीचं राज्य कसं चाललेलं आहे. लोक किडामुंग्यासारखे मरतायत, रेल्वेमध्ये मरतायत, रस्त्यावर मरतायत. हे सगळं सांगत असताना संविधान कसं बदलतायत, कसं संविधान बदलण्यासाठी किंवा लोकशाही कशी धोक्यात आहे हे सांगा. पण त्याचबरोबर स्थानिक प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि आपला लोकसंपर्क जास्तीत जास्त लोकांपर्यंत वाढवा. मी नेहमी बोलतोच, मी नंतर परत बोलणार आहे, पण आज खास गीते साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी जास्त बोलणार नाही, फक्त एकच सांगेन, रात्र वैऱ्याची जागा राहा. आपण निष्ठावान आहोत, पण त्याचबरोबर परिश्रमपूर्वक काळजी घेणारे बाळासाहेबांचे आणि उद्धव साहेबांचे शिवसैनिक बनूया आणि ही येणारी निवडणूक जिंकण्यासाठी कामाला लागा, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.